नमस्कार आपणाला. नाव काय आपलं मॅडम?
माझं नाव नीलम इगावे
ओके. आपल्या बाळाचं नाव काय?
आणि ही माझी मुलगी अहिल्या इगावे.
ओके. आजींचं काय नाव आहे?
मंदा भुसारी.
ओके. बरं. आपल्याला Dr. Vinayak Sadavarte जे MD homeopathic doctor आहेत, त्यांचा संदर्भ कसा मिळाला? कुठून तुम्हाला माहिती मिळाली?
ही माझी आई आहे.
बरं.
तिनं तिच्या गुडघ्यांसाठी इथं आलेली आणि तिला त्याचा खूप छान रिझल्ट मिळाला.
ओके.
मग तिनं मला सांगितलं.
ओके.
आणि ही माझी मुलगी आहे.
हां.
तर ही 2-2.5 वर्षाची होती.
ओके.
तर तिचे पाय अशी स्ट्रेट नव्हते, बेंड होतं तिच्या पायांना, पूर्ण पूर्ण कर्व होतं.
ओके. ओके. बरं. बरं.
मग खूप टेन्शन आलेलं. मग ती मला बोलली की आपण ह्या डॉक्टरांकडे जाऊ, होमिओपॅथी आहे, नॅचरल आहे, तुला साईड इफेक्ट काही नसतील, आपण त्यांच्याकडं बघू, विचारू.
ओके. ओके. ओके.
मग मी तुमच्या आले डॉक्टरांकडं.
ओके.
मग खूप टेन्शनमध्ये होते मी, कारण की काही असलं तरी हे आहे. मग डॉक्टरनी सांगितलं की हां, 6 महिने लागतील.
बरोबर अगदी. ओके.
आणि खरोखर मी 6 महिने रेग्युलर त्यांनी जसं सांगितलं तसं औषध कंटिन्यू केलं आणि 6 ते 7 महिन्यात मला रिझल्ट आला.
ओके. ओके.
अगदी ती असं चालताना सुद्धा असं कळून यायचं की काहीतरी वेगळं वेगळ्या टाईपमध्ये चालते.
ओके.
तिचे बोन पण एकदम स्ट्रेट झाले, चालणं व्यवस्थित आहे.
ओके. ओके.
आणि मला 6 ते 8 हां, पळू शकते, धावू शकते, आता काहीच टेन्शन नाही.
पळू शकते, धावू शकते. आणि पाय सरळ पण झालेत, स्ट्रेट झालेले आहेत.
हां, एकदम सरळ झाले. पूर्ण पूर्ण बेंड होतं, पूर्ण कर्व होतं असा पायांना, तो सगळा निघून गेला आणि
बेंड आणि कर्व निघून गेला. ओके. तो सगळा निघून गेला. ओके. ओके.
पूर्ण सॅटिस्फाय आहे की तर म्हणजे मी ह्यांच्यावर विश्वास ठेवला डॉक्टरांनी की मी तुमच्यावर विश्वास ठेवते.
Okay. Okay.
मी एवढ्या टेन्शनमध्ये होते, पण खरंच ते सार्थकी लागलं सर.
Okay. Thanks a lot madam. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून माझी मेडिसिन्स घेतली आणि बाळाला त्याचा खूप छान फरक पडलेला आहे. बरं, आता तुम्ही कुठून येता बरं ट्रीटमेंटसाठी आपल्याकडे?
खूप म्हणजे मी दुबईमधून येते, म्हणजे मी आहे साताऱ्याचीच, पण मी दुबईला असते.
Okay. Okay.
मग दर 2 महिन्याला मी येऊन औषधं घेऊन तेवढ्यासाठी गेले.
Okay. Okay. Okay.
6-7 महिने मी केलं कंटिन्यू हे सगळं, पण झालं ते प्रयत्नाला यश आलं.
Okay. Okay. Okay.
आणि आता कोणी एकदम नॉर्मल, कोणाला असं कळणार पण नाही की ह्याच्यामध्ये काही असं होतं.
पूर्वी प्रॉब्लेम होता असा.
हम्म.
ओके. आता सध्याला आपण तिला कफ प्रकृतीवरती मेडिसिन देतोय.
हां.
त्यालाही ती रिस्पॉन्स छान देते का मॅडम?
हो. आणि गोळ्या लहान मुलांना अशा आहेत की हां, उलट आवडते त्यांना खायला की हां गोळ्या आहेत.
ओके. ओके. खायला आणि आजार तर निघून जातो.
हां, आणि आजारी निघून जातात.
बाकी जनसामान्यांमध्ये होमिओपॅथिक मेडिसिन काम करत नाहीत असं काही गैरसमज आहे, तर तुम्ही त्यांना काय समजून सांगाल?
नाही, तुम्ही कंटिन्यू ठेवलं ना तर खरोखर रिझल्ट आहे त्याचे, पण थोडासा कंटिन्युटी पाहिजे त्यामध्ये.
ओके. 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 म्हणजे रिझल्ट छान मिळतो आपला होमिओपॅथिक मेडिसिन्समधून.
हां, रिझल्ट खरोखर छान मिळतो. म्हणजे माझे अनुभव मला, मी तर माझ्या आईचा अनुभव घेतला, मग हिचा घेतला आणि हे झालं.
Okay. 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 Hope so madam, आपल्याला आपल्या बाळाचा जसं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तसे इतरही प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूया होमिओपॅथीच्या मदतीनं. ओके मॅडम, आणि इंटरव्ह्यू दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.